नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था रामपुरी बुद्रुकच्या माध्यमातून आज आपण पाहणार आहोत पॉझिटिव्ह एनर्जी आणि निगेटिव्ह एनर्जी. ही डाउजिंग आहे. डाउजिंगच्या माध्यमातून पॉझिटिव्ह एनर्जी आणि निगेटिव्ह एनर्जी आपण चेक करू शकतो. या प्लॅन्टमध्ये पॉझिटिव्ह एनर्जी आहे का निगेटिव्ह एनर्जी आहे सांगा प्लीज. माळ डाउजिंग आपली सोयीशी फिरते, त्याच्यामुळे पॉझिटिव्ह एनर्जी आहे. Thank you thank you. तर मित्रांनो, ही डाउजिंग म्हणजेच प्लॅन्टचं आरोग्य आणि माणसाचं आरोग्य तपासण्याचं एक यंत्र. तर हे यंत्र तयार झालं कसं? तर हे यंत्र तयार होतं गोमयापासून. म्हणूनच गोमय वसते लक्ष्मी, गोमूत्रे वसते धन्वंतरी. गाईच्या शेणामध्ये लक्ष्मी देवतेचा वास आहे आणि गाईच्या गोमूत्रामध्ये आरोग्य देवतेचा वास आहे. म्हणूनच हे डाउजिंग यंत्र पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह एनर्जी तपासण्याचं एक माध्यम आहे. तर पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह एनर्जी तपासण्याचं हे माध्यम आहे डाउजिंग. याला आपण इंग्लिशमध्ये डाउजिंग म्हणतो, मराठीमध्ये माळ म्हणतो. तर या माळीचं महत्त्व गोमय आहे. तर पहा, आपली प्लॅन्ट पॉझिटिव्ह आहे का निगेटिव्ह आहे पण सांगतो. पॉझिटिव्ह असेल ती सोयशी डाउजिंग फिरते, डाउजिंग सोयशी फिरते, ती प्लॅन्ट पॉझिटिव्ह आहे. प्लॅन्टला जी मृदा आहे ती पॉझिटिव्ह आहे का निगेटिव्ह आहे? प्लॅन्टची मृदा पॉझिटिव्ह आहे पॉझिटिव्ह आहे का निगेटिव्ह आहे? एनर्जी भरपूर आहे, पॉझिटिव्ह आहे, डाउजिंग सोयशी फिरते. अशा पद्धतीनं माणसाचं आरोग्य पण तपासण्याचं एक माध्यम म्हणजेच हे डाउजिंग आहे. डाउजिंग तयार करायची माळ आणि त्याचा वापर आरोग्य हीच खरी धनसंपदा यासाठी आपल्याला करायचं आहे. ही माळ ही माळ जर आपण गळ्यात घातली तर मित्रांनो आपलं स्ट्रेस दूर होतं. Low B P, high B P, sugar, diabetes याने कंट्रोलमध्ये येतं. आपला स्ट्रेस दूर होतो, थकान महसूस होत नाही आहे. तर हे पहा, अशी माळ तयार करायची आणि माळीला एकशे आठ मणी असतात. याचं कारण आहे की एकशे आठ न्यूट्रिशन आहेत, तर एकशे आठ न्यूट्रिशनाचं हे महत्त्व आहे. अशा पद्धतीनं आपण ही माळ तयार करून आपण वापरू शकतो आणि आपलं स्वतःचं आरोग्य सुखमय सदृढ करू शकतो. कारण आरोग्य हीच खरी धनसंपदा आहे मित्रांनो. त्यासाठी आपल्या गाईचं शुद्ध गोमय आपण घ्यावं आणि त्याचे असे मणी तयार करावेत एकशे आठ आणि अशी माळ एका पॉझिटिव्ह धाग्यामध्ये, म्हणजेच जे धागा कॉटन आहे अशा धाग्यामध्ये हे ओवावं आणि ती माळ आपण सकाळ संध्याकाळ गळ्यामध्ये घालावी. म्हणजे आपले जे काही न्यूट्रिशन कमतरता आहे ती भरून निघते आणि आपला स्ट्रेस दूर होतो, मन शांत राहतं, एकाग्रता वाढते, तन मन बुद्धी याचं संतुलन राहतं, म्हणजे पंचतत्व याचं संतुलन राहतं. मन बुद्धी अहंकार हे तीन तत्व आणि पंचतत्व म्हणजेच भूमी, गगन, वायू, अग्नी, नीर हे पाच तत्व आणि स्वतःच्या आईवडिलाकडून मिळाले मिळालेले मन बुद्धी अहंकार हे तीन असे आठ तत्वापासून मनुष्यदेह बनलेला आहे. तर ते तत्व मेंटेन राहून आपल्याला सुख, शांती आणि समाधान मिळतं. आपली बिमारी जीही काही असेल ती रिकवर व्हायला सुरुवात होते आणि सुख आणि शांती समाधानकारक असं आरोग्य आपणास मिळतं. Thank you मित्रांनो, धन्यवाद.